नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, मी मिलिंद सोनवणे, लातूर जिल्हा प्रतिनिधी आहे. आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज लातूरमध्ये रयत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या प्रतिष्ठानच्या वतीने आज महिला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अ, महिलांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच महिलांना सन्मानचिन्ह, मानपत्र देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच रयत प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी अ, जसा प्रो उपक्रम घेतात की जसं की बा पर्यावरणपूरक असे पिशव्यांचं वाटप वग वाटप वगैरे करणे, असे विविध उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असतात. तसेच आज लातूरमध्ये अ, छत्रपती संभाजी महाराज चौक, औसा रोड, लातूर या ठिकाणी अ, रयत प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच अ, महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय खानसोळे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. तर जाणून घेऊयात त्यांचे प प्रतिक्रिया रयत प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय अ, काळे साहेब यांचे.
नमस्कार. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या लातूर येथे जो हा उपक्रम राबवण्याचा मानस आमच्या प्रतिष्ठानमार्फत ठेवण्यात आलेला आहे, त्यासाठी आम्ही खास यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या जी लातूर महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेचे उपायुक्त सन्माननीय खानसोळे साहेब यांच्या मार्फत हा कार्यक्रम आम्ही राबवण्याचा मानस केलेला होता. त्यासाठी आदरणीय साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि हा जो प्लास्टिकचा वापर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये होत आहे त्याच्या त्याच्यापासून जे आपल्याला होणारे दुष्परिणाम आहेत ते होऊ नयेत यासाठी या आपण कापडी पिशव्या लातूरकरांनी वाट वापर कराव्यात त्यासाठीचा हा उपक्रम या ठिकाणी आपण केलेला आहे.
नक्कीच उपायुक्त साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त मी समस्त महिला वर्गास या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आज रयत प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी प्लास्टिकमुक्त अभियान राबवण्याच्या दृष्टीने कापडी पिशव्यांचा अगदी स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी रयत प्रतिष्ठानला सुद्धा शुभेच्छा देतो आणि सर्व लातूरकरांना एवढेच महापालिकेच्या वतीने आवाहन करतो की आपण सुद्धा प्लास्टिकमुक्त शक्यतो जेवढं आपला प्लास्टिकमुक्त करता येईल तेवढा आपण प्रयत्न करावा आणि कापडी का, कापडी पिशव्यांचा आपण वापर करावा.
नक्कीच सर, आपण या ठिकाणी सांगितलं की प्लास्टिकमुक्त लातूर शहर राहावं यासाठी आपण काही मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच महिला दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने रयत प्रतिष्ठानचे मार्गदर्शक श्री लोखंडे सर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला प्रति सदस्यांना स शुभेच्छा.
रयत प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त काही कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आम्ही करत असतो. याही वर्षी आम्ही पाच महिलांचा, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केलेला आहे आणि महानगरपालिकेच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून रयत प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही यावर्षी कापडी पिशव्यांचंही वाटप करण्याचं नियोजन केलं आहे. साधारणतः पाच हजार या कापडी पिशव्या आम्ही वाटप करण्याचा या वर्षाचा मानस आहे, ते तयार पण केलेले आहेत. आज महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय खानसोळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते आम्ही या महिलांना कापडी पिशव्यांचं वाटप करणार आहोत, कारण महिलांच्या हातूनच जास्तीत जास्त या पिशव्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असतो. प्लॅस्टिकमुक्त लातूरसाठी प्रयत्न करणाऱ्या महानगरपालिकेच्या सुद्धा आम्ही रयत प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या आव्हानाला साथ म्हणून आमची छोटीशी मदत म्हणून आम्ही पाच हजार कापडी बॅगांचं पिशव्यांचं वाटप या ठिकाणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.
नक्कीच सर, आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक यादव मॅडम.
अ, नमस्कार. अ, नेहमीप्रमाणेच रयत प्रतिष्ठानचा एक अ, लातूर पॅटर्न असंच म्हणूयात आपण. कायम नवीन नवीन उपक्रम साजरे करून रयत प्रतिष्ठान महिला दिन असो किंवा अ, साजरे क- अ, करतो. अ, जसं की आपण अ, पाहतोय लातूरमध्ये प्रत्येक ठिकाणी अ, प्लास्टिकचा वापर हा अतिशय प्रमाणात वाढलेला आहे. ओपन प्लॉट्स असू द्या किंवा रस्त्याच्या कडेला एखादा कचरा पॉईंट असू द्या, तिथे फक्त आणि फक्त प्लास्टिकच आपल्याला दिसून येत आहे. जमीन ही ही पण एक स्त्रीच आहे आणि तिला पण कुठेतरी मला वाटते गुदमरायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला येणाऱ्या काळात दिसतील कदाचित किंबहुना की भोगावे लागतील असंच म्हणूयात. पण त्यासाठीच कुठेतरी एक सुरुवात म्हणून रयत प्रतिष्ठानकडून आज प्लास्टिक विरहित कापडी पिशव्यांचं वाटप हे छत्रपती संभाजी महाराज चौक येथे करण्यात येत आहे. आणि कायमच पर्यावरणपूरक अशा कार्यक्रमातून रयत प्रतिष्ठान हे कार्यरत असतं. त्यामुळे रयत प्रतिष्ठानच्या पुढच्या कार्यासही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच मॅडम, या ठिकाणी रयत प्रतिष्ठानच्या वतीने जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खूपच मानाचा, अभिमानाची गोष्ट आहे की बाबा शहरामध्ये जो कचरा आहे, पर्यावरणपूरक पिशवीचं वाटप हा जो कार्यक्रम आहे तो खूप अशा सुंदर संकल्पना प्रतिष्ठान रयत प्रतिष्ठान यांना सुचलेली आहे. तसेच या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून या ठिकाणी सर्व महिला भगिनी उपस्थित आहेत, तसेच महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आहेत, तसेच या ठिकाणी मार्गदर्शक डोपे सर असतील, लोखंडे सर असतील, नेताजी रणखांब साहेब असतील, तसेच भोसले साहेब असतील, यांनी प्रतिष्ठानचे जे विविध उपक्रम आहेत हे असंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी चालत राहावं. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी Milind Sonone, Latur, India star news nine Marathi. धन्यवाद.